साने गुरुजी विद्या मंदिर देगाव इथं दहावीची विद्यार्थिनी सुनेरा सादुल शेख, राहणार देगाव, वय वर्ष 15, हिचं अल्पशा आजारानं निधन झालं. वडिलांसोबत बसून अभ्यास करत असताना वडिलांच्या मांडीवरच तिनं अखेरचा श्वास घेतला. विज्ञान विषयाच्या पेपरचा अभ्यास करत असताना अचानक ती कोसळली आणि सुनेराचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना 12 मार्च रोजी बुधवारी सकाळी घडली. शेख परिवारासह गावकऱ्यांवर यामुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. साने गुरुजी विद्या मंदिर ही या घटनेनं दुःखसागरात बुडाली. संपूर्ण शाळेतील गुणवंत विद्यार्थिनींपैकी सुनेरा ही एक शांत स्वभावाची विद्यार्थिनी होती. तिने या आधीचे सर्व पेपर अतिशय सुंदर सोडवले होते. आजच्या पेपरची पूर्ण तयारी करून बसली असता सकाळी 7 वाजता शेवटची नजर पुस्तकावर टाकताना तिचं अचानक निधन झालं. तिच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. शाळेमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी तिला श्रद्धांजली अर्पण केली. या घटनेनं शाळेतील सर्व मुले मुली भावूक झाले होते. विद्यार्थिनी गेल्याचं दुःख शिक्षकांवर तर मैत्रीण गेल्याचं दुःख सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. अनेक जण ओक्साबोक्शी रडत होते. शाळेच्या इतिहासात शिक्षणाची परीक्षा देताना जीवनाची परीक्षा हरणारी सुनेरा ही अनेकांच्या काळजाला हुरहुर लावून जग सोडून गेली.